सुकळी वीर ते जामगव्हाण शिवारात तार कुंपणात विद्युत प्रवाह उतरल्याने दोन बैलांसह शेतकरी जागीच ठार. कळमनुरी तालुक्यातील सुकळी वीर जामगव्हाण शिवारात घडली एक घटना. सुकळी वीर येथील शेतकरी सुभाष ज्ञानोजी खंदारे, वय पस्तीस वर्ष, हे जामगव्हाण येथील बहिणीकडून शेतातील मशागत करण्यासाठी बैलजोडी घेऊन आले होते. शेतातील मशागत झाल्यानंतर बैलजोडी वापस करण्यासाठी सुकळी वीर येथून जामगव्हाणकडे जात असताना वाटेत एका शेतकऱ्याने वनप्राण्यांपासून वन्य प्राण्यांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी लावलेल्या तार कुंपणात वीज प्रवाह सोडण्यात आला होता. याच तार कुंपणास बैलजोडीचा स्पर्श झाल्याने बैलजोडी जागेवरच कोसळली. बैलजोडीला शॉर्ट लागला असल्याचं समजताच बैलजोडीला वाचवण्यासाठी शेतकरी यांनी प्रयत्न केला असता त्यांनाही शॉर्ट लागल्याने बैलजोडींसह शेतकरी जागीच ठार झालाय. ही घटना समजताच सुकळी वीर आणि जामगव्हाण येथील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक निरीक्षक विष्णुकांत कुट्टे, पोलीस उपनिरीक्षक गणेश घोटगे, डोंगरकडा पोलीस चौकीचे जमादार नागोराव बाभळे, गणेश गायकवाड यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. पोलिसांनी मयत सुभाष खंदारे यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी डोंगरकडा प्राथमिक केंद्रात दाखल केलाय. त्यानंतर मृतदेहावर प्राथमिक आरोग्य केंद्र डोंगरकडा येथे विच्छेदन करण्यात आल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. मयत सुभाष खंदारे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले आणि भाऊ असा परिवार आहे. सुभाष खंदारे यांच्या मृतदेहावर रात्री शोकाकुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करून पुढील तपास पोलीस निरीक्षक विष्णुकांत कुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंगरकडा पोलीस चौकीचे जमादार नागोराव बाभळे हे करीत आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.